कौडगाव येथे एक कोटी निधीच्या बाराशे मीटर रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न. कौडगाव ते रिधोरा एरंडेश्वर झिरो फाटा जाण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना, हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी रुग्णांना, शेतीसाठी ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याचे डांबरीकरण होण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून एक कोटी निधी उपलब्ध झाला आहे व त्या रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होऊन ये जा करण्यासाठी प्रवाशांना याचा फायदा होईल. या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आमदार राजूभैया नवघरे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून मारुतराव भोंग हे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्वाची भावना एकच आहे.
लेट झाला परंतु थेट झाला. हं? याच्यासाठी सर्वात अगोदर आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो. आमदार साहेबांचं काम सर्वात चांगलं, नंबर एक आहे.
काय अडचणी येत होत्या रस्त्यावर?
रस्त्यामुळं म्हणजे सर्वच अडचणी, शिक्षणाच्या झाल्या, दवाखान्याच्या झाल्या.
आम्हाला परभणी आणि वसमत ह्या रस्त्यामुळे सारखंच पडतं असं आहे. दोन्हीचं हे अंतर सारखंच पडतं.
विद्यार्थ्यांना येण्यासाठी
हो, सर्वात चांगलं झालं आमच्या.
झिरो फाट्यावर दोन चार कॉलेज आहेत राहुल पाटलाचे, तिथे जेवढे विद्यार्थी जाणार आहेत त्यांच्यासाठी महत्वाचा रस्ता आहे. बँका महत्वाच्या आहेत, दवाखाने महत्वाचे आहेत.
किती दिवसापासून या रस्त्याचं काम रखडलेलं आहे?
रस्त्याचं काम खूप जवळजवळ दहा वर्षापासून, हं, दहा वर्षापासून कोणीच पूर्ण केलं नाही.
पूर्ण कवा झालं?
कोण अलीकडे दोनशे करते, कोणी पलीकडे दोनशे करते, एवढ्यातच झालं. याची मागणी आता एक मागण्याच्या अगोदरच पूर्ण केली त्यांनी. शेडची जी होती ती मागण्याच्या अगोदरच पूर्ण केली. त्याच्यामुळे सर्वात अगोदर तर आभार यांचेच, देवस्थानाला दिली त्यांची.
आधी कोणी घेतलंही नाही.
अगोदर काहीच नाही, आमच्या गावात कामच नव्हतं झालं, परंतु जे काही काम झालं
सर्वात गावकरी समाधानी आहे.
बरं, अगोदर हा रस्ता असाच होता, याच्या अगोदर तुम्ही मागणी केली नव्हती का कोणाला?
हो, मागणी केली होती ना, बऱ्याच वेळेस मागणी झाली याची, परंतु कोणाच असं पूर्ण काम केलं नाही. जे काही काम झालं ते दोनशे मीटर तीनशे मीटर मध्ये झालं.